संतोषवाडीमध्ये भाजीपाला विक्रेत्यांना छत्रीचे वाटप. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजीपाला विक्रेत्यांना उन्हात व पावसात व्यवसाय करत असताना त्यांना होणाऱ्या त्रासाची दखल घेऊन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने भाजीपाला विक्रेत्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने संतोषवाडी येथील सरपंच सौ सुनीता मेते यांनी संतोषवाडी येथील काही भाजीपाला विक्रेत्यांना छत्री मिळवण्यासाठी पालकमंत्र्यांना विनवणी केली होती. दरम्यान काही विक्रेत्यांना छत्री वाटप करण्यात आले. पाहूया यावेळी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी संतोषवाडी गावातील काही भाजीपाला विक्रेत्यांना आज छत्री वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. या ठिकाणी संतोषवाडी गावच्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच माननीय सुनीता मेते मॅडम यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलं. आज जे भाजीपाला विक्रेते इथे उपस्थित आहेत त्यांना ही छत्री मिळाल्यानंतर त्यांच्या मनामध्ये काय भावना तयार होते, आमदारांनी त्यांच्यावर केलेल्या उपकाराची भाषा काय होऊ शकते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
अलका राजाराम घोडके.
तुम्ही किती वर्षापासून भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करताय?
वर्षे झाली, वीस वर्षे.
वीस वर्ष झाले.
वीस वर्षे झाली करतो धंदा.
नेहमी असं उन्हात, वाऱ्यात, पावसात उघड्यावर तुम्ही असं व्यापार करता का?
होय, आम्ही असं उन्हातच बसून विकतो, पावसात भिजत विकतो.
बर, काय त्रास होतो का?
त्रास होतो, कुणाला सांगायचं, आपल्याला करायलाच पाहिजे, भाजीपाला विकायलाच पाहिजे.
मग आज तुमचा होणारा त्रास कमी करण्यासाठी आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी तुमच्या सर्व व्यापाऱ्यांची दखल घेऊन आज तुम्हाला छत्री वाटप केलं आणि खरोखर आज छत्रीखाली बसून तुम्ही भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करायचा आहे, याच्याबद्दल काय तुम्हाला आनंद झाला का?
होय, आम्हाला आनंद झाला की हो.
बर, छत्री ज्यांनी दिली त्या व्यक्तीला तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
आता आम्ही त्यासनी निवडून देणार.
विषय तो नाही आहे.
हां.
आपल्या मिरज मतदारसंघामध्ये त्यांनी असे असे अनेक सामाजिक उपक्रम राबवलेत. त्या कार्यक्रमाबद्दल, त्या कार्यक्रमाचा हा भाग म्हणून छत्री वाटप केले.
त्यांचा
तुम्ही एक एक व्यापारी म्हणून, भाजी विक्रेते म्हणून तुम्ही आमदार साहेबांना काय शुभेच्छा देऊ शकाल?
आम्ही त्यांचा आभारी मानतो.
ठीक आहे, धन्यवाद. तर इथं आहेत तातोबा नलवडे, हे देखील आज यांचं तरुण वय पाहता या वयात देखील भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करून उदरनिर्वाह करतात. चांगली गोष्ट आहे. आत्ता त्या मुलाने नोकरीच्या मागं न लागता कुठला तरी व्यवसाय करून पोट पाण्याचं काम केलं पाहिजे. तर हा तरुण मुलगा आहे तातोबा नलवडे.
त्यांची काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेऊया. तुम्हाला छत्री मिळालीच आहे, तुम्ही काय सांगू शकाल या छत्री मिळण्याबद्दल?
आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री मा नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी आम्हासारख्या म्हणजे सामान्य लोकांसाठी, ज्यांनी भाजीपाला विक्री करून आम्ही आपला उदरनिर्वाह करतो आहे, यासाठी जे भाजी हे छत्री वाटप करून ऊन, वारा आणि पाऊस यांच्यावर संरक्षण करण्यासाठी एक छोटीशी का होईना मदत केली आहे, त्यांचा आम्ही मनापासून आभार आहे. आणि आमच्या संतोषवाडी गावचे सरपंच माननीय सुनीताई मेते यांनी यासाठी प्रयत्न करून आम्हासारख्यांनाही छत्री मिळवून दिली आहे. आजपर्यंत एवढे वर्ष, मी चौदा वर्ष झाले व्यापार करतोय, अशी अशी कोणी मदत आम्हाला केली नव्हती. शेतकऱ्यांना मदत होते, इतर लोकांना मदत होते, शासकीय लोकांना मदत होते, पण व्यापारी वर्ग आजपासून सगळा वंचित होता. आणि सुरेशभाऊ खाडेंनी जे काही आम्हाला ही छोटीशी मदत केली आहे यांचा आम्ही मनापासून आभार आहे. आणि इथून पुढं सुरेशभाऊ खाडेंनी असंच कार्य करत राहावं, अशी आम्हाला मदत करत राहावी आणि त्यांना आम्ही सपोर्ट करू, कायमची आम्ही आमची साथ त्यांना असेल, एवढं बोलून मी चार शब्द थांबवतो.
कायमची साथ. धन्यवाद, खूपच छान बोललात. तर अशा पद्धतीने या संतोषवाडी गावातील व्यापारी वर्गांना छत्री मिळण्यासाठी आपल्या संतोषवाडीच्या लोकनियुक्त सरपंच माननीय सुनीताताई मेते यांनी खरोखर पालकमंत्र्यांच्याकडे पाठपुरावा करून लई नाही थोडी तरी व्यापार वर्गांना या छत्री मिळावी या संदर्भात त्यांनी जो धडपड केली आणि त्यांना आज यश मिळाले आणि त्याच छत्रीचं वाटप इथं करण्यात आलं. या ठिकाणी मी संतोषवाडीतून थांबतोय. बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.